आज महाशिवरात्री आहे आणि या शुभ मुहूर्तावरती मला इथे येण्याचे भाग्य लाभले त्यासाठी मी सर्वप्रथम माननीय खासदार साहेब धनंजय मुंनामावी आमचे संतोष पाटील सर उमेश पाटील सर यांचे मी इथे मनापासून आभार मानते नागनाथ मंदिरामध्ये जाऊन मी दर्शन करून आलेले आहे ही जी जनहित याचिका याचिका ही दाखल केली होती त्यासाठी मोहोळ तालुक्यामधून राज्य सरकारकडे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस लाहसील अप्पर तहसील अंधर याची मागणी करण्यात आली होती ती मागणी करण्यात येत असताना त्यानुसार राज्य सरकारने ती मागणी कायद्याच्या तरतुदी न विचारात घेता चोवीस जुलै दोन हजार चोवीस ला ही मागणी एकतर्फी पूर्ण केली चुकीची होती हे आपण न्यायालयातून प्रयत्न करून पुढे घेऊन आलो त्याच्यासाठी आपण या नोटिफिकेशन चॅलेंज करण्यासाठी मोहोळ तालुक्यातून दोन मुख्य पी आय एल त्यातले फर्स्ट पी आय चे जे पेटिशनर होते अर्जदार ते होते संतोष पाटील वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र दुसरी जी पी आय एल होती ती सोमेश क्षीरसागर वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र आणि याच्याच सारखे तीन ते चार रीट पिटिशन्स दाखल झाले आहेत की ही मागणी चुकीच्या आहे ह्या मागणीमध्ये न्यायालयामध्ये जाताना ज्या राज्य सरकारनी गोष्टी लक्षात घेऊन ही मागणी मान्य करायची होती की न करता त्यांनी एकतर्फे हे तहसील कार्यालय चालू केलं होतं हे तहसील कार्यालय चालू करत असताना स होतं संतोष पाटील साहेबांकडनं मुन्ना साहेब साहेबांकडनं की या एरियामध्ये ऍडिशनल तहसील कार्यालयाची काही गरज नाहीये एक्झिस्टिंग तहसील कार्यालय जे आहे ते मोहळ तालुक्यामध्ये आहे कामकाज व्यवस्थित चालू आहे लोकांची काहीही गैरसोय होत नाही आणि हे एक राजकीय स्वरूपाने त्यांनी तहसील कार्यालय चालू केलं होतं याच्यामध्ये उपोषणही झालं होतं तर उपोषणामध्ये उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भीमा परिवाराचे विश्वराज माडिक साहेब इथे येऊन सगळ्या गावकरी मंडळांना आधार देऊन गेले होते की नाही आपण न्यायालयामध्ये गेलेलो आहे आणि असा जो काही निर्णय राज्य सरकारने घेतलाय तो आपण पूर्णतः कायद्याच्या दृष्टीने आपण तो कसा थांबवता था येईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा या हे थांबवण्यासाठी ना न्यायालयामध्ये जेव्हा लढाई चालू झाली होती राज्य सरकारने त्यांचे म्हणणेही त्याच्यामध्ये दाखल केलं होतं त्यांचे म्हणणे दाखल न करता माझ्यासोबत सिनियर मंडळी वकील मंडळी उच्च न्यायालयामध्ये अर्ज करत असताना कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत ते म्हणजे सेक्शन चार चार महाराष्ट्र लँड रेव्हन्यूर्ड हे नोटिफिकेशन काढताना त्यांनी कुठल्याही बाबतीत त्याचा विचार न करता प्रोसिजर न फॉलो करता गावकऱ्यांच्या न घेता हे नोटिफिकेशन एकतर्फी त्यांनी काढले आणि ह्या पी आय एलचा पाठपुरावा डे टू डे बेसिसवरती माझ्याकडे माननीय खासदार साहेब मुन्ना साहेब आणि संतोष पाटील यांच्या पाठिंब्यामुळे मला ह्या मॅटरमध्ये बरंच काही मार्गदर्शन झालं माननीय उच्च न्यायालयाने आज फेब्रुवारी एकतर्फी काढलेले जे नोटिफिकेशन होते कायद्याच्या तरतुदीचा विचार न करता काढलेलं जे नोटिफिकेशन होतं ते नोटिफिकेशन खालीच केलेलं आहे आणि गावकऱ्यांना मोठा आधार झालेला आहे की हे जे तहसील कार्यालय मध्ये पूर्वीपासून चालू आहे तिथेच सगळ्यांचे कार्यकाळ जे, जे रेव्हेन्यूचे जे रे तुमचे कामकाज असणार आहे ते तिथेच चालणार आहे आणि ते, ते, ते व्यवस्थितरित्या तिथे चालेल ह्याची पूर्णतः एक काळजी घेतील आणि राज्य सरकारचे नोटिफिकेशन पूर्ण खारीज झालेलं आहे आणि असा एक आपल्याला ऐतिहासिक निकाल उच्च न्यायालयाकडून आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्या ह्या कार्यालयामुळे तुमच्या ज्या काही गैरसोयी झाल्या असतील तीन चार महिन्यांसाठी त्या गैरसोयी न होता कायद्याने रीतसरित्या जे काही रेव्हेन्यूचं जे काम आहे हे मोवळ तालुक्यातच पुढे कंटिन्यू करा असे आपल्याला निकाल प्राप्त झालेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी ही ऑर्डर चॅलेंज केली तरी सुद्धा त्यांनी जे बेसिक कायद्याच्या तरतुदी नोटिफिकेशन काढताना जे करायला पाहिजे होतं फॉलो करायला पाहिजे होतं ते त्यांनी केलं नाही आहे ते म्हणजे काय सेक्शन फोर सब क्लॉज फोर आणि सेक्शन ट्वेंटी फोर ऑफ बॉम्बे जेंट क्लॉजेस ऍक्ट हे फॉलो केलं नाही आहे त्याच्यामुळे जरी सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी हा चॅलेंज केला निकाल तरी एक तुमच्या वतीनं वकील होऊन मी ह्या निकालासाठी जे काही प्रयत्न करायचे मी ते करीनच त्याचा असं मी तुम्हाला विश्वास देते आणि हा निकाल कायम राहण्यासाठी जे प्रयत्न करायचे हे मी शंभर टक्के करते या सर्वोच्च न्यायालयामध्ये जर समोरच्या पाटीने जर हे चॅलेंज केलं त्यासाठी आपण आज इथे कॅबिनेट ही दाखल करून ठेवलेला आहे म्हणजे आपले म्हणणे ऐकल्याशिवाय सर्वोच्च न्यायालय ते कुठलाही निकाल घेऊ शकणार नाही आहे तर तिथे आपली जी वजनदार बाजू जी कायद्याची जी बाजू आहे ती आम्ही आम्ही काही सिनियर मंडळी वकील मंडळी जाऊन आणि मार्गदर्शक आमचे खासदार साहेबांच्या मार्फत आम्ही ते पूर्णत प्रयत्न करू आणि हा निकाल आहात पूर्णत खारीज कसं करता येईल ह्याचं शंभर टक्के आपण प्रयत्न करणार आहे आणि ते मी